हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज मी तुमच्यासाठी खास पैठणी साडी घेऊन आलेली आहे आणि खूप सुंदर सुरेख अशी ही न्यू येवला पैठणी साडी आहे आणि कलर तर अगदी सुरेख कलर आहेत. तुम्हाला नक्की ही पैठणी साडी म्हणजेच येवला पैठणी साडी आवडेल आणि या साडीची प्राईस 1200 रुपये आहे आणि कलर तर अगदी छान कलर आहेत. 10 कलर आहेत या येवला पैठणी साडीचे. तुम्हाला जो साडीचा कलर आवडेल त्याप्रमाणे तुम्ही स्क्रीनशॉट काढून अशा पद्धतीने येवला साडी म्हणजेच पैठणी साडी घेऊ शकतात. बघा किती सुरेख असा कलर आहे साडीचा. महाराष्ट्रीयन महिलांची पसंती म्हणजे पैठणी साडी आणि या पैठणी साडी महाराष्ट्रीयन महिलाच नाही तर इतर UP, Bihar, south Indian सर्वच महिलांना आपल्या ह्या महाराष्ट्रीयन साडीचं खूप आवड आहे. आणि ह्याच्यातली जी साडी तुम्हाला आवडली त्याचा नक्की स्क्रीनशॉट काढून तुम्ही अशा प्रकारे साडी घेऊ शकतात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.